मॅडम, तुम्ही माझ्या स्वप्नात येतात आणि अं, म- मला म्हणतात की अं, शब्दपाठ कर, म्हणून मी उठून शब्दपाठ करतो.
तीन वाजता?
हा.
काहीतरी खोटं.
आईला पण विचारा.
एवढ्या थंडीचं तीन वाजता कोण उठतंय?
उठतो मी.
तू उठतोस?
हा.
तीन वाजता?
हा, म्हणूनच अं, झोप उघडते मॅडम.
कितवीला आहेस तू?
सहावीला.
तीन वाजता उठतोस तू अभ्यास करायला? इतकी भीती वाटते मॅडमची? कस काय?
मॅडम, तुम्ही हाणतात ना.
हम्म मग मारायचं बंद करू?
नाही.
करते ना बंद, जाऊ दे. नको बाबा.
तुम्ही मारला ना की मग शब्दपाठ करावा लागतात ना आधी.
मग कशाला मी मारत पण नाही, तू पाठ पण करू नको.
नाही मॅडम.
कशासाठी काय करायचे पाठ?
शिकण्यासाठी.
काय करायचंय मोठं होऊन शिकून काय बनायचंय?
पोलीस.
पोलीस. मग रोज अभ्यास करावा लागते आणि व्यायाम पण करावा लागते.
मॅडम, आधी मी पाचवीला रोज पळायचे. इथून ते आता मॅडम टाइमच भेटत नाही.
आता? कस काय, थंडीमुळं का?
हा हा, भावासोबत आता.
मग तीन ते पाच अभ्यास करायचा, पाच वाजता पळायला जायचं.
मॅडम, आता मी भावासोबत जाणार आहे आता. माझा भाऊ पोलीस अं, भरतीमध्ये बसला होता का, मग त्याला सगळं माहिती, म्हणून त्याच्यासोबत पळणार आहे आता.
हं. मग पोलीस बनल्यावर कोणाला पकडणार सगळ्यात पहिल्यांदा? मॅडमला?
हा मॅडम.
हा, मला लई मारत होत्या मॅडम.
चोरांना. मॅडम.
चांगलं काम करायचं हं? चला, पोलीस बनण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हा.
मॅडम, आ- आता तुम्ही काय माझ्या स्वप्नात येऊ नका बघा, लय भी वाटते रात्री.
मी स्वप्नात येते तुझ्या?
हो.
आहे का काहीतरी? तू कशाला विचार करतोय एवढा मग?
येते. मग मॅडम, तुम्ही हाणतात म्हणून.
असं का? तू अभ्यास केल्यावर मी मारते तुला?
नाही, आता अभ्यास करणार आहे.
मग अभ्यास केल्यावर नाही मारत.
नाही.
हा, मग मी पण नाही येत स्वप्नात, मग तू पण विचार करू नका.
हो.
बाय.
नाही.